ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुख्यमंत्री माझी शाळा स्पर्धेत कुमार विद्या मंदिर टाकवडे व्दितीय, बक्षीस रूपात दोन लाखाची रक्कम प्राप्त. कुमार विद्या मंदिर टाकवडे या शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता. सदर स्पर्धेमध्ये शाळेचा तालुकास्तरीय दुसरा क्रमांक आलेला आहे व दोन लाख रुपये इतकी रक्कम बक्षीस रूपात प्राप्त झाली आहे. केंद्रामध्ये शाळेने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे.
स्पर्धेमध्ये भाग घेण्याकरिता ग्रामपंचायत मौजे टाकवडे, स्थानिक शाळा व्यवस्थापन कमिटी व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक या सर्वांनी एकत्रित रूपात अथक प्रयत्न करून हे यश संपादन केलेले आहे. कुमार विद्या मंदिर टाकवडे या शाळेच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी ग्रामपंचायत पातळीवर गेली वर्षभर करवीर महाविकास आघाडीच्या माध्यमातून सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य या पदाधिकाऱ्यांनी अथक प्रयत्न केलेले आहेत. तसेच नागरिकांनी सहकार्य करत यामध्ये मोलाचा वाटा उचलला आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून क्रीडांगण सुधारणेकरिता व पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने करण्याकरिता पाईपलाईन टाकून शाळेचे क्रीडांगण सुस्थितीत आणले आहे. तसेच मुलांकरिता हँडवॉश बसवणे, कन्या विद्या मंदिरमध्ये बोलक्या भिंती करणे, शाळेचे कंपाऊंड रंगवणे, विविध प्रकारचे औषधी वनस्पतीचे वृक्षारोपण करणं या बाबींमधून विकास साधण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतने केलेला आहे. या सर्व गोष्टींचा एकत्रित परिपाक म्हणून तालुकास्तरीय दुसरा क्रमांक शाळेला पटकावला. आज पंचायत समितीच्या माध्यमातून शाळेचा सत्कार करण्यात आला. यावेळी करवीर महाविकास आघाडीचे पॅनल प्रमुख अमोल चौगुले, उपसरपंच व स्थानिक शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य बाळासू कदम, स्थानिक कुल कमिटीचे अध्यक्ष इरफान मुल्ला, कुमार विद्या मंदिरचे मुख्याध्यापक प्रकाश खोत, सौ परीट मॅडम व शिक्षकवृंद उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टाकवडेहून प्रकाश चव्हाण.